नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर संदीप घोले. आता बघा, खोडवा व्यवस्थापनामध्ये आपण पहिल्यांदा काय सांगतो की बेसल डोस कधी टाकायचा असतो. जसं आपण खोडवा कटिंग वगैरे मारतो, त्यानंतर आपण बगला फोडतो आणि बगला फोडण्यामध्ये बऱ्याच अंशी शेतकरी हे ट्रॅक्टरच्या अवजाराने तुमचं खत पेरणी करतात. त्यानंतर दुसरा दुसरा टप्पा असा येतो की आपण बगला फोडून घेतल्यानंतर शेतकरी 10 ते 12 दिवस पाणी देत नाहीत, ताण देतात आणि त्यानंतर त्या नाळेमध्ये खत मात्रा भरून मग पाणी सोडतात ते. आता तिसरा टप्पा असा येतो की शेतकरी वरच काय होतं की बऱ्याच अंशी पुढं गेल्यावरती, म्हणजे महिना सहा महिन्याचा खोडवा गेल्यावरती त्यांनी बगल्या फोडायला नसतात किंवा त्यांनी काही मशागत केली नसते खोडव्याची. मग त्यावेळेस खत कुठं टाकायचं? सर्वात महत्वाचं म्हणजे त्यावेळेस खत मात्रा आहे द्यायच्या पद्धती ह्या थोड्या आपल्याला बदलावं लागतात. आता जसं आपण म्हणतो की कटिंग केल्यावरती मुळ्यांचा विस्तार हा सीमित असतो. पहिल्यांदा बगला फोडल्यावरती त्या खोडकीच्या जवळच आपल्या त्या अन्न ग्रहण करणाऱ्या मुळ्या असतात. त्याच्यामुळे आपण काय करतो, त्या क्षेत्रामध्ये आपण त्या पेरणी साहाय्याने खत भरतो. आता तुम्ही बघत असाल की हा जवळजवळ 1.5-1.75 महिन्याचा हा खोडवा झालेला आहे. आता ह्या खोडव्याला बगला फोडून खत न देता शेतकरी वारांनी काय करायचं की बघा, तुम्हाला सांगतो की हा जो मधला अखंड पट्टा आहे, ह्या पट्ट्यामध्ये शेतकरी वारांनी खत टाकायचं आणि चाळणीच्या अवजाराने तुम्ही हा ऊस चाळून घ्यायचा. म्हणजे काय होतं की आता ह्या 1.5-1.75 महिन्याच्या खोडव्याला मुळ्यांचा विस्तार जर आपण बघितला तर जवळजवळ आता मुळ्यांचा विस्तार हा संपूर्ण इथं पसरलेला असणार आहे. त्याच्यामुळं अन्नग्रहण करणाऱ्या मुळ्या ह्या जवळ न थांबता ह्या पूर्ण आपण ज्या क्षेत्रामध्ये पाणी आपलं जातंय तिथे येऊन थांबतात. त्याच्यामुळे खत मात्रा देत असताना ह्या मधल्या पट्ट्यामध्ये दिल्यावरती ऊसाची चांगल्या प्रकारे तुमची वाढ इथं दिसून येऊ शकते. धन्यवाद.